श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, मी अश्विनी आज तुमच्यासोबत आलेली आहे कुलस्वामिनी आई तुळजाभवानीची सेवा प्रभावी अशी एक सेवा घेऊन, जी सेवा केल्यानंतर तुमच्या घरातील संकटे तसेच अनेक समस्या, घरात यश न येणे किंवा भांडणे, वादविवाद अशा अनेक गोष्टी, तसेच कोणत्याही कार्यामध्ये यश न येणे, लक्ष्मी प्राप्तीसाठी अशा अनेक अनेक उपायांसाठी अशी ही प्रभावी अशी सेवा मी घेऊन आलेली आहे तुमच्या सर्वांसाठी. तर या ठिकाणी आपण पाहू शकताय की कुलस्वामिनीची आपल्याला आपल्या कुलस्वामिनीची सेवा ही केली गेलीच पाहिजे. आपणाला आपली कुलस्वामिनी कोणती आहे हे पण माहीत पाहिजे आणि त्यानुसार आपण आपल्या आईची सेवा केली पाहिजे. तर यामध्ये तुम्ही काय करू शकता, तर प्रत्येक मंगळवारी, शुक्रवारी, तसेच अष्टमीला, नवमीला, पौर्णिमेला आणि अमावस्याला अशा वेगवेगळ्या दिवशी म्हणजेच देवीचा वार जो आवडत आहे त्या दिवशी तुम्ही आईची आपल्या सेवा करू शकता. तर त्यामध्ये तुम्हाला काय करता येईल, तर जर तुमच्याकडे तुमच्या आई कुलस्वामिनी तुम्हाला माहीत असेल तर त्यानुसार तुम्ही आई कुलस्वामिनीचा, समजा आता माझी आई कुलस्वामिनी तुळजाभवानी आहे, तर मी त्या कुलस्वामिनी आई तुळजाभवानीचा फोटो घेईन किंवा मूर्ती आणि किंवा टाक जे तुमच्याकडं असेल ते तुम्ही घ्यायचं आहे आणि ते अगोदर मंगळवार किंवा शुक्रवार पौर्णिमेला तुम्ही आई तुळजाभवानीला काय करायचं आहे, अभिषेक करून घ्यायचा आहे. आणि अभिषेक करत असताना सुरुवातीला पाण्याचा करायचा आहे, नंतर तुम्ही दही किंवा दूध इतर तुमच्या इच्छेप्रमाणे जे अवेलेबल असेल त्यानुसार तुम्ही अभिषेक करू शकता. आणि त्यानंतर अभिषेक वगैरे करून घेतल्यानंतर गंध, धूप, दीप लावून घ्यायचा आहे आई तुळजाभवानीला. आणि त्यानंतर आपण आई तुळजाभवानीला त्या दिवशी आपण एक गजरा तसेच पानाचे एक विडा, त्याला तांबूल पण म्हणतात, तो देवीला व्हायचा आहे. कारण की आई तुळजाभवानीला विडा हा खूप अतिशय प्रिय प्रिय आहे, त्यामुळे तो आपल्याला अर्पण करायचा आहे देवीला. आणि त्यानंतर आपल्या मनातील इच्छा बोलायची आहे. आणि ही सेवा तुम्ही 11 मंगळवार करू शकतात आणि तुम्हाला ह्याचा रिझल्ट खूप पटकन बघायला भेटेल. 5-7 मंगळवार नंतरच तुम्हाला ह्याचा रिझल्ट लगेच बघायला मिळेल. आणि आपण जर पिरियड्स वगैरे आले तर ते सेवा आपण तो मंगळवार आपण म्हणजे केला नाही, सेवा नाही केली तरी चालेल, नंतर त्याच्या पुढील मंगळवार आपण काउंट करायचा आहे सेवेमध्ये धरताना. आणि अशा प्रकारे आपण आई तुळजाभवानीची सेवा करायची आहे. तसेच त्या दिवशी तुम्ही देवीच्या मूर्तीला आपण कुंकुमार्चन देखील करू शकतात. आणि त्यासाठी तुम्हाला देवीचा अत्यंत प्रभावी असा मंत्र जो की नवार्णव मंत्र आहे तो देखील तुम्हाला देवीवर कुंकुमार्चन करत असताना म्हणायचा आहे. तर तो देवीचा मंत्र मी तुम्हाला एकदा म्हणून दाखवते. आणि तुम्हाला मला असं वाटतं की हा मंत्र माहीतच असेल, कारण की हा मंत्र खूप असा प्रभावी आहे आणि ह्या मंत्राने देवीवरती केलेले कुंकुमार्चन खूप खूप प्रभावी पडते आणि हा उपाय तुम्ही नक्कीच करून पहा. तर तो मंत्र असा आहे की ओम एम ब्रीम क्लीम चामुंडे विचे, ओम एम ब्रीम क्लीम चामुंडे विचे. तुम्ही जर नित्यसेवेचं जर पुस्तक जर घेतलेलं असेल ना केंद्रातून, तर त्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे मंत्र वगैरे मिळून जातील. तसेच हाही मंत्र आहे, तोही मंत्र तुम्हाला म्हणून मिळून जाईल. आणि सुरुवातीला हा मंत्र म्हणताना किंवा तुम्हाला अवघड वाटत असेल, परंतु एकदा जर तुम्हाला ह्याची सवय झाली तर तो मंत्र आपोआप तुम्हाला मुखोद्गत होऊन जाईल, कारण की खूप छान असा मंत्र आहे हा. ओम एम ब्रीम क्लीम चामुंडे विचे, ओम एम ब्रीम क्लीम चामुंडे विचे. बऱ्याच मैत्रिणींना हा मंत्र आणखीनही माहीत नाही, कारण की आपण कधीही आपण आपल्या कुलदेवीची सेवा ही कधी आपण म्हणजे असं मनातून किंवा मनोभावे अशी केलेलीच नाही ना, कारण की आपल्याला वाटतं की देवपूजा झाली म्हणजे आपण खूप सारं करतोय देवांसाठी, परंतु मैत्रिणींनो तसं काही नाही आहे. बऱ्याच अशा सेवा आहेत की ज्या आपणाला माहीत नसतात रोजच्या धक्काधक्कीच्या युगामध्ये, आणि आपल्याकडून त्या सेवा राहून जातात आणि आपण मग त्या योग्य असं फळ प्राप्त होण्यासाठी आपणाला खूप साऱ्या अडचणी संकटांना सामोरं जावं लागतं. त्यामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहत नाही, तसेच कोणत्याही कार्यामध्ये यश येत नाही, तसेच प्रत्येक कार्यामध्ये अडचणी निर्माण होतात, संकटे येतात. मग आपणाला वाटतं की आपल्यासोबतच असं का देव करतो, परंतु आपण पण किती देवासाठी आपण वेळ देतो किंवा त्यांची सेवा किती करतो हे आपण कधी पाहतच नाहीत. आपणाला वाटतं की रोजची देवपूजा झाली म्हणजे सर्व काही आहे, परंतु तसं मुळीच नाही मैत्रिणींनो. आजच्या तर धक्काधक्कीच्या युगामध्ये तुम्हाला अशा प्रभावी सेवा ह्या केल्या गेल्याच पाहिजेत. तुम्ही पहा, जे कोणी अशा सेवा करतात त्यांच्यामध्ये घरामध्ये अखंड स्वरूपात लक्ष्मी नांदते, तसेच घरात सुख शांती समृद्धी आणि भरभराट नांदते. तर तुम्ही ह्या सेवा माझ्या पद्धतीने करून पहा. एकदम सोपी सेवा आहे. तुम्हाला प्रत्येक मंगळवारी किंवा शुक्रवारी एकच ठरवा तुम्ही, मंगळवार किंवा शुक्रवार किंवा पौर्णिमा असं कोणताही एकच ही करा आणि 11 तुम्हाला कंटिन्यू करायचं आहे. मग मंगळवार केलात तरी अत्युत्तम. तर तुम्ही मंगळवारी काय करा, 11 मंगळवारी देवीला एक गजरा आणि एक तांबूल म्हणजेच पानाचा विडा. मग पानाच्या विड्यामध्ये 2 पाने विड्याची आणि लवंग 2 विलायची, कात, परत चुना आणि सुपारी आणि असेल तुमच्याकडे अवेलेबल तर गुलकंद वापरा किंवा नसेल तर तुम्ही खडी साखर किंवा तीही नसेल तर तुम्ही साखरचा वापर करू शकतात. आणि अशा पद्धतीने तुम्ही तो पानाचा विडा करायचा आहे. पूर्ण विडा असा पॅक करायचा आहे. विडा माहीत येतच असेल तुम्हाला बनवतात, त्या प्रकारे तो बनवायचा आहे आणि तो देवीला अर्पण करायचा आहे. आणि देवीची त्या दिवशी तुम्ही आरती केली तर तीही अतिउत्तम होईल. तुमच्या इच्छेप्रमाणे किंवा तुमच्या ह्याच्याप्रमाणे तुम्ही तुमच्या देवीची सेवा करू शकतात आणि हा उपाय खूप खूप प्रभावी असा आहे. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशाच नवीन सेवा जर तुम्हाला माहीत करून घ्यायच्या असतील तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, शेअर करा माझ्यासोबत. तर कसा वाटला हा व्हिडिओ? तर हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल नक्कीच धन्यवाद. Thank you.